गेल्या एक महिन्यांपासून डुकराची अचानक मृत्यूमुळे अचलपूर येथील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. सुरुवातीला ही मृत्यूचे कारण स्पष्ट झाले नव्हते, पण जेव्हा डुकराचा मृत्यू प्रमाणात वाढ होत गेली तेव्हा मात्र नगरपालिका प्रशासन झोपेतून उठले. शहरी भागातच नव्हे तर ग्रामीण भागातही ग्रामपंचायत देवमाळी व ग्रामपंचायत कांडली या भागातही डुकरांच्या मृत्यूमुळे मृत्यूचे प्रमाण वाढत गेले. तेव्हा मात्र प्रशासनाच्या नाकीनऊ येऊ लागले. अचानक मृत पावले असलेल्या या डुकरांमुळे सुरुवातीला काही शहरवासियांना बेसावध होते, पण नंतर त्यांच्या मृत्यूच्या मागे कारण जेव्हा स्वाईन फ्लू असे सांगण्यात आले तेव्हा मात्र लोकांमध्ये तर चिंतेची लाटच पसरली. कारण स्वाईन फ्लू सारखा आजार हा प्राण्यांवरून माणसापर्यंत पोहोचण्याची शक्यता नाकारता येत नाही. एवढे असून सुद्धा अचलपूर नगरपालिका प्रशासन न कळत कोणत्याही प्रकारची जनजागृती अभियान चालवण्यात आलेली नाही. आश्चर्याची बाब म्हणजे डुकराची विल्हेवाट लावण्यासाठी नगरपालिका दिरंगाई करत आहे. अशा परिस्थितीत सामान्य नागरिक स्वतः एखादा खाजगी सफाई कर्मचारीद्वारे अव्वाचे सव्वा रुपये घेतले जातात. सूत्रानुसार डुकरांचे मृत नेण्यासाठी तीनशे ते पाचशे रुपयाचे भाव आता अचलपूरमध्ये घेतला जात आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये आणखीनच चिंता पसरलेली आहे. डुकराच्या मृत्यूमुळे काही भागात त्यांना चावा घेणाऱ्या किंवा त्यांच्यामुळे संसर्ग पसरल्यामुळे कुत्र्याचेही मृत्यू होत आहे. तेव्हा समस्त नागरिकांकडून हा प्रश्न केला जात आहे की अवर्गीकृत असणाऱ्या अचलपूर नगरपालिकेत अशा लहानसहान गंभीर विषयांसाठी मात्र दुर्लक्ष केले जात आहे, ही फार चिंतेची बाब आहे. तर दुसरीकडे मात्र डुकरांचे मालक डुकरांना प्रशासनाच्या नजरेतून वाचवण्याचा प्रयत्नात दिसून येत आहे. पंकज साबूसह रुपेश वाजपेयी, विदर्भ न्यूज, अचलपूर.